Ramkrishna Hari माऊली. माझ्या Jay Vithu Mauli ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी ओ त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी ओ त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी ओ त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी ओ त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी. तुम्ही सोडा रे अभिमान, दोष जातील रानो राण. तुम्ही सोडा रे अभिमान, दोष जातील रानो राण. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी ओ त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी ओ त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी. तुम्ही घ्या रे ब्रह्म काढा, तुमच्या जातील रोग पीडा. तुम्ही घ्या रे ब्रह्म काढा, तुमच्या जातील रोग पीडा. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी हो त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी हो त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी. तुका म्हणे घ्या रे औषध, तुम्हा मिळेल मोक्ष पद. तुका म्हणे घ्या रे औषध, तुम्हा मिळेल मोक्ष पद. ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी हो त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी हो त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी.
ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्य सांभाळावी, त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी ओ त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी ओ त्याने पथ्य सांभाळावी सांभाळावी. रामकृष्ण हरी माऊली.